राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना रविवारी रात्री घडली आहे. गोळीबार करून हल्लेखोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले आहेत. ही घटना नानापेठेत घडली असून रात्री उशिरा वनराज यांचा खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. वनराज रात्री साडेआठच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या आणि कोयत्यानेही वार केले. त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. गोळीबाराच्या घटनेपूर्वी परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. हा गोळीबार कौटुंबिक आणि वर्चस्ववादातून झाल्याची माहिती मिळत आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.